सतरा गावातील विठ्ठल परिवाराचे प्रमुख कार्यकर्ते आमच्या मतदारसंघाचे आमदार सन्माननीय यशवंत माने यांना भेटून उद्याच्या जे राज्यपाल कोट्यातून जे बारा आमदार घेणार आहेत त्यात अजितदादाच्या वाट्याला जे आमदार येणार आहेत त्या वाट्यातून सन्माननीय सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणरावजी काळेसाहेब यांना संधी मिळावी यासाठी आमदार साहेबांनी वरच्या पातळीवर शिफारस करावी, त्यासाठी आम्ही सर्वजण त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांना निवेदन देऊन सन्माननीय कल्याणराव काळे यांना पक्षाकडे मागणी करून त्यांना संधी द्यावी ह्यासाठी भेटण्यासाठी आम्ही इथं आलो.
काय आमदार साहेबांनी काय आश्वासन दिलं?
आमदार साहेबांनी सांगितलं आपल्या जिल्ह्यातून दोन म्हणजे आमच्या मत मोहोळ मतदारसंघातून बाळराजे पाटील यांची मागणी आहे आणि तुम्ही आता सतरा गावातून या ठिकाणी काळे साहेबांचीही मागणी केली आहे, तर त्यासाठी मी दोघांचीही शिफारस करणार आहे आणि त्या ठिकाणी पक्षश्रेष्ठी योग्य तो निर्णय घेतील, त्यासाठी तुम्ही पक्षाच्या नेत्याकडे वरिष्ठ पातळीवरही तुम्ही कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावा असा आम्ही आम्हाला त्यांनी सल्ला दिला आहे.
कल कल वाटतोय का चेअरमन साहेबाकडे कल वाटतोय?
हां, कल निश्चित वाटतोयच, परंतु आम्ही वर पक्षीय पातळीवर देखील आम्ही भेटून सन्माननीय काळेसाहेबांना त्यांचं काम आहे सहकार शिरोमणी साखर कारखान्याच्या माध्यमातून असेल, सहकारी संस्था असतील, डेअरी, अजून विविध संस्था आहेत, त्या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी बरेच समाजकार्य केलेलं आहे. जनकल्याण हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांनी कामं केलेली आहेत. ह्या सामुदायिक विवाह सोहळा असतील किंवा दादांच्या पुण्यतिथीच्या वेळेला विविध कार्यक्रम घेऊन कुस्तीचा असतील, आज अनेक कार्यक्रम घेऊन त्यांनी का सा सार्वजनिक काम केले. या स सर्व कामाची दखल त्यांनी वर पक्षीय पातळीवर घ्यावी आणि सन्माननीय चेअरमन साहेबांना आमदारकीसाठी शिफारस करावी यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि आम्ही वरिष्ठ नेत्यांनाही भेटून वर पक्षीय पातळीवरही आम्ही प्रयत्न करणार. सन्माननीय अजितदादा असतील, त तटकरे साहेब असतील किंवा वरिष्ठ नेते जे प्रफुल्लभाई असतील, असं सर्वांना आम्ही भेटून निवेदन देऊन आम्हाला संधी मिळावी, आमच्या तालुक्यात संधी मिळावी, विठ्ठल परिवाराला संधी मिळावी यासाठी आम्ही आग्रही राहणार आहे.
समर्थकाची भूमिका काय राहणार आहे आगामी विधानसभा?
नाही, आम्ही आम्ही काय करणार आहे, जो काय पक्षाचा आदेश असेल किंवा काळेसाहेबांच्या आदेशाप्रमाणेच काम होईल आणि विठ्ठल परिवार एकत्रितपणे सर्व या ठिकाणी बसून व्यवस्थित एक काहीतरी निर्णय घेऊन काम होईल. त्याच्यात का कामाच्याबद्दलही नाही आम्ही, कारण ऑलरेडी लीड देणार आहे किंवा तात्याचं काम करणार आहे म्हणून आम्ही मागत नाही. ऑलरेडी आम्ही अगोदर तात्याचं काम केलं आहे पूर्वी देखील, ज्यावेळी दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पार्टीचं वातावरण असताना देखील आमच्या सतरा गावातून आम्ही लीड दिले त्यांना, म्हणून आम्ही एक हक्कानं आम्ही तुमचं काम केलं, तुम्ही आम्हाला संधी द्यावी एवढीच आमची भूमिका आहे.
आज आज जे सतरा गावातनं आम्ही सर्व का काळेसाहेबाचं कार्यकर्ता आलो, त्यांना त्यांना संधी मिळावी, तात्या तात्यांना आम्ही आग्रह केला आहे, आमची भूमिका मांडावी तात्यांनीवर, असं आम्ही सर्वांनी सतरा गावातल्या लोकांनी आम्ही सांगितलं आहे. मग आता त्यातनं त्यांचा प्रयत्न आहे. आम्ही पण आता जे भोसले साहेब म्हणलं तसं आम्ही वर जाणारच आहे, दादांना भेटणार आहे, प्रफुल्ल पटेलना भेटणार आहे. त्यातनं आमची अपेक्षा आहे सर्वांची, सतरा गावाची अपेक्षा आहे की आमच्या कल्याणराव काळे साहेबांना आमदारकीची शिफारस करावी असं म्हणणं आहे. आम्ही अजितदादांनी सुद्धा आम्हाला आमच्या सतरा गावाला मान देऊन, म्हणजे बेचाळीस गावं इकडे, म्हणजे पंढरपूर तालुका चार ठिकाणी विभागलेला आहे, चारही चारही ठिकाणी काळेसाहेबांची लोकं आहेत ती. त्यामुळे चारीही आमदार उद्याच्या इलेक्शनमध्ये चारीही आमदारकीच्या ठिकाणी काळेसाहेबांचा चांगल्या पद्धतीने उपयोग होणार आहे त्यांना. त्या त्याबद्दल आमचं म्हणणं आहे की आमचा बी काळेसाहेबाचा विचार करावा, ह्यासाठी आम्ही तात्यांना भेटलो आहे.
तुम्ही असाल असं मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये सगळ्या सर्व जणांनी गावातील स्थानिक थोडं गणतण बाजूला सरून माझ्यासाठी सर्वांनी एका विचाराने काम करावं असं बरं का तुम्हाला सांगतोय.
तात्यांनी काय सांगायची गरजच नाही, तात्याचं काम आहे.
चेअरमन, तुम्हाला विशेष सांगते चेअरमन.
आता चार उमेदवार, चार पाच उमेदवार फिरते, ते भेटायला आलतच, त्यांना सांगितलं बाबा तात्यांचं काम आहे, तात्या ओळख नसताना तात्या निवडून आल्या ते, आता तात्यांची माणसं आहे, तात्याचं काम आहे.
बरोबर.
तर ह्या वैयक्तिक उमेदवारांना सांगितलं, बापू तुम्ही काय नाद करू नका, तात्याचं होऊन देत नाही तर गावागणी चार माणसं आहेत तात्याची चांगली आहे, आणि तात्याचं नुसतं माणसं नाही ती कामं बी आहेत. त्या उमेदवाराला वैयक्तिक तात्या तुमच्या परस्पर सांगितलं.
बरोबर.
मी आजच बोलतोय तात्या निवडून आल्यापासून तात्याला, पण काम काम केलंय म्हणून बोलतोय बरं तात्यांचं.
बरोबर.
कालच्यात सुद्धा इकडं तिकडं का कोण कुठं जायना, पण एकदा शब्द दिलेला माघारी नाही.
हो.
तसाच शब्द उद्याचा बी तात्याने पाळून आमचं काम दणका देऊन करावं म्हणून.
आमची मोठी अपेक्षा तीच आहे तात्या, तुमच्याकरता आम्ही काय बी करतो, काय डोक्यात घेऊ नको.
आता
आणि आम्ही सगळीजण आपला इतर परिवार टिकावा म्हणून आम्ही कल्याणराव सव्वीस वर्षाचं वय होतं तेव्हा जबाबदारी आणि त्या माणसानं इतर परिवार टिकवला.
त्यांची इतकी गैरसोय होती.
तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये चळे कोंढाकी रस्त्याची दुरुस्ती झालेली तुम्हाला दिसेल.
आणि तुम्ही अजितदादापाशी लय जवळ आहे, एवढं आमच्या साहेबासाठी तुम्ही तेवढं काम करावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो.
तुमच्यासारखाच आहे मी बी, तुमच्यासारखाच आहे, तुमच्यासारखाच मी बी दादापाशी, लक्षात ठेवा. दादापाशी महाराष्ट्र जवळ आहे, तुमच्यातला मी तुमच्या बरोबर मी आहे.
नाही, पण तुम्हाला सगळ्या आमदारपेक्षा तुम्ही लय जवळ आहे. आम्ही कायम मोबाईलला बघतोय.
बाकी आम्ही आता हे चार आमदारला भेटला, हे चार आमदारला भेटून आम्ही दादाला भेटायला सगळं जाणार नाही, पूर्ण पूर्ण जाणार नाही.
पूर्ण जायचं. हो, ऐका, तुम्ही तुम्ही टायमिंग घ्या, टायमिंग घेऊन तुम्ही जावा, असं होत नाही.
शेवटचा अंतिम निर्णय शेवटचा आम्ही करणार आहे, क्लिअर कट. हा टायमिंग घेऊन. हो नाही नाही टायमिंग घेऊनच
कारण एवढी सर्व शिष्टमंडळ जर घेऊन जायचं बरं, तुम्ही फक्त सतरा गावात आहे, तुम्ही अख्ख्या पंढरपूर तालुक्यातलं नेणार आहे, तुम्ही लक्षात घ्या.
नाही तालुक्यात नेणार आहे हो.
दादाकडे बी गेले ते
आज गेली कोण
हा.
कोण गेलं तिकडं?
चाळीस पन्नास गाड्या गेले.
त्यांच्या बेचाळीस गावात
हा.
हा हा,
बेचाळीस गावात गेली.
तिकडे गेली सकाळी, आज सकाळ टायमिंग.
पन्नास साठ गाड्या गेल्या.
आणि आमचे कार्यकर्ते कसं आहे, चेअरमन साहेबाचंही ठामपणे एकदम माती झाली तरी इथंच मारणार, सोनं झालं तरी या जागेला मारणार.
आता सांगतात ना, हे कोणाचं काय होऊ द्या, फक्त मी कल्याण काळ्याचा माणूस आहे.
काय बी अडचण येऊ द्या, काय नाही अडचण आम्ही सोडूनच जात नाही तर.
हो, हे काय सांगत मला का, इथं कोणाचं काय होऊ द्या, मी कल्याण काळ्याचा माणूस आहे. आणि बोलतात कुठं? भगीरथाच्या घरात बसून.
बरोबर आहे की नाही? दादाचा बी बघत की करतोय की दादासाठी काय नाही,
नाही, तुम्ही लक्ष द्या, मला सांगतात कुठं? भगीरथरावच्या घरात बसून, आणि मी कल्याण काळ्याचा माणूस. बरोबर आहे ना?
हो, तुम्हाला काय म्हणलं म्या, मला चेअरमन साहेबांनी निरोप दिला म्हणून मी आलो.
बरोबर आहे.
मी इथं नाही.
नाही, म्हणजे आम्ही बसून एकत्र बसून ते ते सांगतात काय.
भगीरथ दादा आणि साहेब नाण्याच्या दोन बाजू त्या विरुद्ध.
हा.